वर्षातून दोन सणाला करंजी बनवली जाते, एक तर दीपावली आणि दुसरे म्हणजे मकर संक्रांती. आपण दीपावलीला खोबऱ्याची बनवतो तर मकर संक्रांतीला तिळाची बनवतो. तर आज आपण इथे तिळाची करंजी बनवणार आहोत. तर ही तिळाची करंजी बनवण्यासाठी मी तुम्हाला मेजरमेंट एवढे परफेक्ट देणार आहे की ज्यामुळे तुम्ही करंजी पहिल्यांदा बनवत असाल ना तरीसुद्धा चुकणार नाही बरं का. परफेक्ट अशी बनवून तयार करू शकता. हळदी कुंकाला बायका यायचं म्हणजे की प्रत्येकाला प्रश्न पडतो की नाश्त्याला काय बनवायचे, तर अशा वेळेस तुम्ही खस्ता करंजी नक्की बनवू शकता. अगदी सोपी आहे बरं का. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आपण ते अगोदर पाहून घेऊया. साहित्य घेताना कधीही मेजरमेंटसाठी एखादी कप किंवा वाटी फिक्स ठेवायची. मी इथे एक मोठी वाटी इथे गावरान तीळ घेतलेले आहेत, त्याच वाटीने इथे गूळ पावडर घेतली आहे. तिळाचे आणि गुळाचे प्रमाण कधीही सम असायला हवे. अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबरे, अर्धी वाटी मिल्क पावडर घ्यायची आहे. आता इथे तुम्ही खव्याचा वापर केला तरी चालेल, पण खव्याची करंजी जास्त काळ टिकत नाही. जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायची असेल तर तुम्ही मिल्क पावडर वापरा. त्यामुळे मी इथे मिल्क पावडर वापरले आहे. गॅस चालू करायचा, गॅसवर पॅन ठेवायचा, पॅन व्यवस्थित गरम झाल्यावर तीळ घालायचे. तीळ घातल्यानंतर मीडियम गॅस करायचा. फुल गॅसवर कधीही तीळ भाजायचे नाहीत, कारण फुल गॅसवर तीळ भाजल्यावर वरनं तर तीळ भाजले जातात पण आतून कच्चे राहतात आणि तिळामध्ये कडवटपणा असतो, ज्यामुळे तुम्ही जेव्हा करंजी खचाल ना तेव्हा तुम्हाला करंजी कडवट लागेल. त्यासाठी तीळ भाजताना साधारण चार ते पाच मिनिट लागतात, पण अगदी मीडियम गॅसवरती खरपूस खमंग हलकासा कलर बदलेपर्यंत छान असं भाजून घ्या. आता इथे तुम्ही पॉलिशचे तीळ वापरले तरी चालेल, पण शक्य तितके तुम्ही इथे गावरान तिळाचा वापर करा, कारण गावरान तिळाची करंजी बनवल्यावर खायला एकदम खमंग लागते आणि खरपूससुद्धा लागते. त्यासाठी नाही भेटले तर तुम्ही पॉलिशचे वापरले तरी चालेल. छान असा कलर बदलला की त्याला साईडला काढून घ्यायचे आणि त्याच्यावर शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणेसुद्धा भाजायचे चार ते पाच मिनिट लागतात. आपल्याला खरपूस खमंग असे शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला शेंगदाण्याची साल काढायची आहे, त्यासाठी खरपूस हे झालेच पाहिजेत. शेंगदाणे भाजल्यावर त्यालासुद्धा काढून घेऊया. त्यामध्ये आता खोबरं टाकून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला अगदी एक ते दीड मिनिट लागतं, जास्त वेळ लागत नाही. अगदी एक ते दीड मिनिटात हलकासा कलर बदलला की इथे गॅस बंद करायचा आणि पॅनमध्येच थोडं हलकं कडक व्हायला ठेवून द्यायचं. इकडे मिक्सर जार घ्यायचा, थंड झालेली आपल्याला तीळ घालायचे आहे. तीळ आता इथे तुम्ही मिक्सर जार केवढा आहे त्याच्यानुसार घालू शकता, सगळे बसत असेल तर सगळे घाला. फिरवताना बंद चालू बंद चालू दोन ते तीन वेळा करा. छान अशी याची पावडर बनवून तयार होईल. आपल्याला फक्त अशीच हवी आहे, जास्त बारीक करायचे नाही. त्याला आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाण्याची आपल्याला पूर्णतः सगळी साल काढून घ्यायची आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात राहू द्या, कारण साल काढलेले शेंगदाण्याचा जो कलर असतोय ना तो अगदी आपल्या तिळामध्ये व्यवस्थित मिक्स होईल, त्यासाठी साल काढूनच वापरा. आता हे सुद्धा छान एक ते दोन वेळा फिरवले आहे, फक्त फिरवले म्हणजे बंद चालू करून, त्यामुळे ते एकदम पावडर झालेले आहे. आता इथे आपल्याला खोबरेसुद्धा अगदी एकदा ते दोनदा बंद चालू करायचे आहे मिक्सर आणि छान फिरवून घेऊन ह्यात टाकायचे आहे.
आता इथे सारणामध्ये आपल्याला काय करायचं आहे की तीळ, खोबरं आणि शेंगदाण्याचे सारण आहे ना ती एकदम व्यवस्थित मिक्स करायचे आहे. एक दोन गुटोळे जर दिसत असेल तर ती एकदम छान अशा फोडून घ्या आणि सगळं सारण मिक्स करा. आता याच्यामध्ये मिल्क पावडर घालून घ्या. मिल्क पावडरने खायला ना अगदी खव्यासारख्या एकदम फ्लेवरफुल लागतात, त्यासाठी इथे मिल्क पावडरचा वापर केला आहे. आता तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही खव्याचा वापर करा, खव्याची करंजी जास्त काळ टिकत नाही. आता इथे मी गूळ पावडर वापरलेली आहे, तर इथे तुमच्याकडे गूळ पावडर नसेल तर तुम्ही गुळाचा वापर केला तरी चालतो. पण काय आहे ना, गुळामुळे ना आपले सारण ओलसर होते. पण जर तुमच्याकडे ड्राय गूळ असेल तरी चालेल बरं का, पण शक्य तितके तुमच्याकडे जर पावडर भेटली तर तुम्ही पावडरचा सुद्धा वापर करा. आणि हो, तुम्हाला गोडपणा जास्त हवा असेल तर तुम्ही आणखी थोडं वाढवला तरी चालेल गुळाच्या पावडरीचे प्रमाण, पण शक्यतो तुम्ही तिळाचे आणि गुळाचे प्रमाण सम असले ना गोडवा बऱ्यापैकी जाणवतो. आता यामध्ये एक चमचा विलायची पावडर आणि एक चमचा इथे आपल्याला जायफळ घालायचे आहे. आता हे सुद्धा छान सारणमध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे. हे सारण जे आहे ना, जेव्हा तुम्ही करंजी बनवताना अगदी एकदम खमंग लागतं ना, त्यात वेलची पूड, जायफळ, बरोबर शेंगदाणा, खोबरं, खोबऱ्याचं जे खीस असतो ना तो टाकल्यावरती छान असा ह्याचा सुगंध येतो किंवा त्याला फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. तुम्हाला मी मिश्रण दाखवलेच. आता ते सारण साईडला ठेवूया. इथे दोन वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे एक वाटी मैदा, एक वाटी गव्हाचे पीठ घेतले तरी चालेल. अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि इथे एक चमचा एवढे मीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता इथे आपल्याला पाऊण वाटी एवढे एकदम कडकडीत असं गरम केलेले तुपाचे मोहन घालायचं आहे. हे तुपाचे मोहन घातले ना एकदम कडकडीत छान असं चमच्याने हलवून घ्या. यामुळे काय होतं, आपली करंजी जी आहे एकदम खस्ता बनून तयार होती. प्रमाण तुम्ही परफेक्ट मी सांगितलेलं आहे हेच घ्या, लक्षात राहू द्या, विसरू नका, नाहीतर तुमची करंजी बिघडली जाते. परत तुम्ही म्हणता की करंजी माझी व्यवस्थित फुगत नाही आहे किंवा वातड होते, सॉफ्ट होत नाही, असं म्हणजे खस्ता होत नाही, तर त्यासाठी तुम्ही हे फॉलो नक्की करा. आपल्याला इथे हे मोहन ना आपल्या ह्या मैद्याला व्यवस्थित चोळून चोळून लावायचे आहे. आता तुम्ही इथे ना गव्हाचे पीठ एक वाटी घेतला ना, फक्त इथं कलर ना थोडासा लालसर दिसतो एवढंच, नाहीतर त्याचीसुद्धा करंजी छान होती. आणि असा गोळा तयार झाला की व्यवस्थित त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी घालू नका. मोहन घातल्यामुळं पाण्याचं प्रमाण अगदी कमी लागतं बरं का, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात राहू द्या. पाणी घालताना कधीही एकदम थोडं थोडं जसं लागेल तसंच वापरा, जास्त नको, कारण आपल्याला ह्याचा अगदी घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी थोड्या पाण्यामध्ये किती छान असं ते मळायला सुरू झालेलं आहे. आणि आपण तुपाचे मोहन घातलेले असल्यामुळे ते एकदम खस्ता किंवा जास्त असं चिकट चिकट होत नाही, त्यामुळे एकदम सॉफ्ट असं बनवून तयार होतं. पीठ आता इथे व्यवस्थित मळून झालेलं आहे. मळल्यानंतर ना एकदम सॉफ्ट झाले की नाही ती मी जसं दाखवलं असं एकदा चेक करा. चेक केल्यानंतर ह्याला तीस ते पस्तीस मिनिटासाठी झाकण ठेवून भिजू द्या. रवा भिजाय थोडा वेळ लागतो.
पस्तीस मिनिटानंतर झाकण काढून बघा, छान असं पीठ भिजलेलं आहे. एकदा त्याला व्यवस्थित मळून घ्या. मळल्यामुळं काय होतं, रवा आणि मैदा दोन्ही एकजीव होतो, त्यामुळे एकदम पीठ सॉफ्ट बनून तयार होतं. आता याची आपण दोन गोळी करणार आहोत. तर एक छान असं लांब असा आकारामध्ये मी जसं तुम्हाला इथे दाखवते अगदी तसं करायचं आहे. आणि तसं केल्यानंतर आपल्याला ना एकदम त्याचे चाकूचे चाकूने एक एक इंचाचे तुकडे करायचे आहेत. त्यामुळे आपल्याला काय होईल, जेव्हा पाऱ्या लाटायला आपण घेऊ तेव्हा आपल्याला एकदम सोपे जाईल. प्रत्येक वेळेस आपण कट करण्यापेक्षा एकदम तुम्ही असे कट करून ठेवले ना पाऱ्या लाटण्यासाठी अगदी सोपं जातं. त्यासाठी अशा गोल आकारामध्ये करा आणि नंतर हे गोळीत ना एक हवाबंद डब्यामध्ये किंवा झाकण ठेवून ठेवा. ह्यामुळे काय होतं की ती कडक होत नाहीत, सॉफ्ट राहतात, त्यामुळे लाटायला सुद्धा सोपे जाते बरं का. आता इथे मी एक पारी घेतलेली आहे आणि छान अशी आपल्याला गोल आकारात लाटून घ्यायची. लाटताना लक्षात राहू द्या, पारी जास्त जाड ठेवू नका, नाहीतर करंजी जेव्हा तुम्ही तळायला सोडताना वरून तळली जाते, आतून तळली जात नाही आणि त्यामुळे ती वातड होती. आणि जास्त पातळ लाटल्यानंतर पण काय होतं ना, करंजी जेव्हा तेलात सोडतो ना, जेव्हा ती फुगली जाते ना तेव्हा हवा बंद झाल्यामुळे का नाही ती कधी कधी फुटली जाते. त्यामुळे पारी लाटताना एकदम मीडियम असली पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला इथे एक पारी लाटून दाखवते की पारी आपली कशी हसायला हवी. पारी लाटल्यानंतर आपल्याला जास्त जाड किंवा जास्त पातळ ठेवायची नाही, अशी मीडियम लाटून घ्यायची आहे. पातळ झाली तर करंजी फुटते आणि जाड झाली तर करंजी आतून वातड होते, त्यामुळे लक्षात ठेवा. आता जर तुमच्याकडे असा मोड असेल तर मोडमध्ये करंजी ठेवा. यामुळे काय होतं, आपल्याला इथे कट करायला आणि भरायला सोपी जाते. पण जर तुमच्याकडे मोड नसेल, कधी कधी काय होतं करंजी बनवायला जातो आणि अशा वेळेस आपण ठेवलेली वस्तू आपल्याला सापडत नाही, तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, कशा कट करू शकता हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आता यात सारण भरायचे. सारण भरताना सुद्धा लक्षात राहू द्या, सारण जास्त झालं ना तर करंजी फुल जास्त फुगली ना तरीसुद्धा फुटते बरं का. त्यासाठी सारण भरताना सुद्धा सारण करंजीनुसार व्यवस्थित भरून घ्या. आता याला व्यवस्थित प्रेस करायचे आणि छान असं कट होऊन तयार होतं. करंजी पटकन काढून घ्यायची. करंजी इथे तुम्हाला मी दाखवते अगदी परफेक्ट अशी बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला करंजी ठेवण्यासाठी काय करायचं, एक स्टीलचं ताट घ्यायचं आणि तेलाने त्याला ग्रेस करायचं, त्यामुळे करंजी चिटकत नाही आणि नंतर त्यावरती सुती कापड टाकायचं. अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष ठेवा. सुती कापड टाकल्यानंतर करंजीवरनं हवेने कडक होत नाही, त्यामुळे तळताना सुद्धा व्यवस्थित तळली जाते. अशा प्रकारे मी काही इथे तुम्हाला दाखवण्यासाठी मोडमध्ये बनवून घेत आहे, का तर ती सुद्धा एक सोपी पद्धत आहे, कारण जास्त वेळ लागत नाही, पटकन अशा बनवून तयार होतात. जसं की मी तुम्हाला इथे दाखवते, छान असं व्यवस्थित जाडसर तोंड व्यवस्थित त्याचं बंद होत आहे, एवढी छान बनवून तयार होत आहे. आता काय करायचं, तुम्हाला हा जर तुमच्याकडं अशा वेळेस काहीच नाही सापडलं तर छान अशी पारी आपली लाटून घ्यायची. लाटून झाल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती सारण भरायचं आहे. म्हणतात ना जुन्या पद्धतीने बरं का मी तुम्हाला दाखवत आहे, जुनं ती सोनंच असतं, ही तुम्ही लक्षात राहू द्या. किती जरी आता नवीन उपकरणं आले ना तर जुनं ती सोनं असतं. छान अशी करंजी भरवायची, भरल्यानंतर साईडनी पाणी लावून छान दाबायची, चाकून व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि आपला काट्याचा चम्मच असतो ना त्याने डिझाईन द्यायची. अगदी सोपी पद्धत आहे. नसेल तर तुम्ही ग्लासवर, तांब्यावरती, कशावरतीही कापू शकता अगदी जुन्या पद्धतीने, कारण जुनं ती सोनंच असतं बरं का. छान अशा आपल्या इथे करंजी बनवून तयार झालेल्या आहेत.
तेल गरम करायचं, तेल व्यवस्थित गरम राहू द्या. आता तेल कसं चेक करायचं हे तर सुद्धा तुम्ही चूक करता. फुल गॅसवर जर तळली ना तर वरून तळली जाते आणि आतून कच्ची राहते, त्यामुळं सुद्धा वातडली जाते. म्हणजे एकदम स्लो गॅसवर तळसाल तर तेल जास्त पितात, त्यामुळं कधीही मीडियम असा तेल आपलं गरम झालेलं पाहिजे. अगदी थंडही नको आणि अगदी जास्त गरमही नको. मीडियम गरम झालं की त्यात करंज्या सोडून घ्यायच्या. तुम्हाला दाखवते, अगदी अशा सोडल्यानंतर ना अशा तळायला सुरू झाल्या पाहिजे त्या. आता याला तळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन तीन तीन मिनटात छान अशा तळून होतात. पण लक्षात राहू द्या, गॅस फुल ठेवायचा नाही, मीडियम गॅसवरती आपल्याला तळायचे आहेत. सुरुवातीला तेल गरम जास्त झालेलं नसून, नाहीतर सोडल्या सोडल्या पटकन वरून लाल होते, आतून कच्च्या राहतील. त्यामुळं तेलचे टेम्परेचर चेक करायचं विसरू नका. आधी छोटासा तुकडा टाकूनच तेलाचे टेम्परेचर चेक करायचे. तुम्ही पाहू शकता करंजीला छान असा गोल्डन कलर आलेला आहे, खरपूस एकदम खस्त्या अशा बनवून तयार झालेल्या आहेत. आता ही झाल्या अगोदर मोडमधल्या, आता ही हाताने बनवलेल्या अगदी जुनं ती सोनं म्हणलं ना अगदी तशा बनवलेल्या करंज्या आहेत. आता ह्यासुद्धा आपल्याला छान पलटून व्यवस्थित हलक्या गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. जसं आपल्या आजी घरी बनवायचे ना अगदी त्या पद्धतीने बनवलेल्या आहेत सोप्या. त्यामुळे तुम्हाला ही सुद्धा पद्धत कशी वाटली सांगा. कधी आपला साचा सापडत नाही, कधी कधी आपण बनवायला जातो ना अशा वेळेस काहीच सापडत नाही, त्यावेळेस तुम्ही ही प्रोसेस करू शकता. त्याने सुद्धा परफेक्ट अशा करंज्या बनवून तयार होतात. आता इथे हलक्याशा गोल्डन ह्यासुद्धा झालेल्या आहेत, म्हणजे आपली करंजी इथे तळून छान झालेली आहे. आता आपण काय करू, याला जाळीवरती एका काढून घेऊ. म्हणजे इथे मी दोन झाऱ्याचा वापर केलेला आहे, एक काढायला आणि एकातून तेल निथळण्यासाठी. तुम्ही सुद्धा असं करू शकता, त्यामुळे एक्स्ट्राचे तेल ते बाहेर पडेल. आता इथे करंजी छान तळून झालेली आहे. मी तुम्हाला इथे करंजी दाखवते. आता सुरुवातीला मोडमधल्या करंजी मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. बरोबरच इथे मी आता तुम्हाला सगळ्या करंज्या टाकून दाखवते. छान अशा खरपूस खस्ता करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी परफेक्ट तुम्हाला मी इथे प्रमाण दिलेलं आहे, त्यानुसार तुम्ही एकदम खस्ता अशी करंजी बनवून तयार करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आवडला तर लाईक नक्की करा.